जर तुम्हाला विकेंडला काही मसालेदार आणि चवदार खावेसे वाटत असेल तर सुट्टीच्या दिवशी तुम्ही या खुसखुशीत तांदळाच्या पिठाची पुरी बनवू शकता. या पुऱ्यांची चव अगदी खुसखुशीत कचोरीसारखी लागते. ही मसालेदार खुसखुशीत पुरी बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही. अगदी घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण ही मसालेदार खुसखुशीत पुरी बनवलेली आहे आणि बनते देखील खूपच झटपट. आणि या पुरीच्या आवाजावरून तर तुम्हाला समजतच असेल की ही किती खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी बनलेली आहे. तुम्ही का एकदा पुरी बनवली तर सहज ती 2 ते 3 तास फुगलेली जशीच्या तशीच राहते. तर नमस्कार, मी दीपा, किचन विथ दीपामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला कोणत्याही क्षणी जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल. आणि सोबतच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वात अगोदर ही खुसखुशीत मसालेदार पुरी बनवण्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्यांची साल काढून घेतलेली आहेत. आता ही सर्व बटाटे एखाद्या किसणीनं किसून घ्यायचे आहेत. ही बटाटे हाताने मॅश न करता अशा प्रकारे या खिसणीच्या सहाय्याने किसून घ्यायचे आहेत, जेणेकरून पुरी लाटताना अजिबात अडचण येणार नाही. आता हा बटाट्याचा किस एखाद्या भांड्यात किंवा एखाद्या वाटीमध्ये भरून घ्यायचा आहे, पण भरताना तो दाबून भरायचा आहे. जेवढा हा बटाट्याचा किस भरेल तेवढ्याच समप्रमाणात आपल्याला इथे तांदळाचं पीठ वापरायचं आहे. पहा, हा बटाट्याचा किस मी वाटीत दाबून भरलेला आहे. तर पूर्ण एक वाटी भरून आपला हा बटाट्याचा किस तयार झालेला आहे. तर एवढ्याच प्रमाणात आपल्याला इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. म्हणजेच तुम्ही जेवढे बटाटे घेताल ना तेवढ्याच प्रमाणात तुम्हाला इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर हा एक वाटी भरून बटाट्याचा किस झालेला होता, तर सारख्याच वाटीने एक वाटी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे रेशनच्या तांदळाचं पीठ आहे. रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली सुकून मी हे गिरणीतून दळून आणलेले आहेत. किंवा तुम्ही जे मार्केटमध्ये पीठ भेटतं ना ते देखील तुम्ही इथे वापरलं तरीही चालेल, किंवा तुम्ही जो सध्या तांदूळ वापरता त्याचं देखील पीठ तुम्ही तयार करून यामध्ये वापरू शकता. तर आता ही पुरी मसालेदार बनवण्यासाठी यामध्ये आपल्याला काही साहित्य टाकायचं आहे. तर 2 ते 3 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या हे मी खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे लाल तिखटाचा देखील वापर करू शकता किंवा तिखटाचा वापर कमी जास्त देखील करू शकता. आणि इथे अर्धा चमचा म्हणजेच पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा एवढे जिरे टाकलेले आहेत. सोबतच सारख्या चमच्याने अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेली आहे. त्यामुळे काय होईल, आपली पुरी दिसायला देखील चांगली दिसेल आणि खायला देखील टेस्टी लागेल. आणि सारख्याच चमच्याने 1 चमचा कस्तुरी मेथी घेतलेली आहे. आता ही कस्तुरी मेथी हातावर अशा पद्धतीने थोडीशी चोळून टाकायची आणि 2 ते 3 चिमूटभर हळद टाकलेली आहे. आणि यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला ही सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. हे आपण पुरीसाठी जसं पीठ मळून घेतो ना त्याच पद्धतीनं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पण हे पीठ मळताना यामध्ये पाण्याचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाही.
इथे आपण बटाटा आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे दोनही जिन्नस आपल्याला समप्रमाणातच घ्यायचे आहे, तेव्हाच ही आपली पुरी मस्तपैकी खुसखुशीत आणि कुरकुरीत बनून तयार होते. आता पहा, पुरीसाठी हे पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील हे पीठ नाही आणि मळताना यामध्ये मी अजिबात पाण्याचा वापर देखील केलेला नाही. आता वरून थोडंसं अर्धा चमचा यामध्ये तेल टाकायचं आहे आणि तेल देखील यामध्ये चांगलं मिक्स करत हे पीठ पुन्हा एकजीव करून घ्यायचं. आणि या पिठामध्ये तेल टाकल्यावर पुन्हा हे पीठ आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी चांगलं मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही हे पीठ चांगलं मळून घेताल तेवढंच पुरी आपल्या ह्या मस्त टम्म फुगतील आणि खुसखुशीत आणि कुरकुरीत बनतील. आणि हे पीठ मळून झाल्यावर साधारण फक्त 5 मिनिटासाठी हे पीठ मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. आणि 5 मिनिटांनंतर लगेचच या पिठावरचं झाकण काढून घेऊ. तर पहा, पीठ मस्तपैकी असं फुललेलं आहे. आता पीठ पुन्हा काही सेकंदासाठी हे चांगलं मळून घ्यायचं आणि याच्या लगेचच पुऱ्या तयार करून घ्यायच्या. पीठ चांगलं मळून घेतल्यावर सारख्याच आकाराचे गोळे तयार करून सारख्याच आकाराच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. आणि या पुऱ्या बनवायला जास्त काही वेळ लागत नाही. आता हे पुऱ्याचं पीठ बनवण्यासाठी आपण जे काही साहित्य वापरलेलं आहे ते सर्वांच्याच घरात उपलब्ध असतं. तर अशाच प्रकारे सारख्याच आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि लगेचच पुऱ्या लाटून घ्यायच्या. आता ही पुरी लाटण्यासाठी इथे मी पोळपाट घेतलेला आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जेणेकरून ही पुरी लाटताना या पोळपाटाला चिकटणार नाही. आणि हा गोळा घेऊन अशा प्रकारे ही पुरी लाटून घ्यायची. आता या पुरीचा तुम्ही आकार लहान किंवा मोठा ठेवू शकता. आणि ही पुरी लाटताना थोड्याशा जाड आकारातच लाटायची आहे. तुम्ही जर ही पुरी लाटताना पातळ जर लाटली तर ही पुरी कडक होईल, ती अजिबात फुगणार नाही. आता या पुऱ्या सर्व एकाच आकाराच्या बनाव्यात यासाठी इथे मी एखाद्या डब्याने ह्या सर्व पुऱ्या कट करून घेत आहे. पुरी तुम्ही कट केल्यावर या पुरीची तुम्ही जाडी पाहू शकता. सारख्याच पद्धतीने या पुरींची जाडी ठेवायची आहे. अशाच प्रकारे बाकीच्या सर्व उर्वरित पिठाच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि लगेचच तळून घ्यायच्या. आणि सारख्याच पद्धतीने दुसरी पुरी देखील लाटून झाल्यावर या डब्याच्या सहाय्याने कट करून घ्यायची. असं केल्याने काय होतं, सर्व पुऱ्या एकसारख्याच आकाराच्या दिसतात. आणि या पुऱ्या लाटताना यांची जाडी देखील सारख्याच आकाराची ठेवायची आहे. सर्व पुऱ्या लाटून झाल्या की लगेचच या पुऱ्या तळून घ्यायच्या. आता इकडे अगोदरच एका कढईमध्ये मी थोडंसं तेल चांगलं गरम करून घेतलेलं होतं. तेल जास्त देखील कडकडीत असं गरम करून घ्यायचं नाही आणि या पुऱ्या मध्यम आचेवर एकसारख्या रंगावर चांगल्या तळून घ्यायच्या. आणि ही पुरी तुम्ही पाहू शकता, तेलामध्ये टाकताच टम्म अशी फुगलेली आहे. आता ही पुरी मध्यम आचेवर सतत हिची बाजू खालीवर करत मस्तपैकी हिला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत छान अशी तळून घ्यायची. तर पहा, पहिली आपली टम्म फुगलेली खुसखुशीत आणि कुरकुरीत आपली ही masala Puri तयार झालेली आहे. आणि ही तेलातून काढताना हिचं तेल चांगलं निथळून घ्यायचं. सारख्याच पद्धतीने मीडियम फ्लेमवर या पुऱ्या एकसारख्या रंगावर चांगल्या तळून घ्यायच्या. आणि दुसरी पुरी देखील पहा, तेलामध्ये टाकताच टम्म अशी फुगलेली आहे. आता ही देखील तेलाच्या बाहेर काढून घ्यायची आणि सारख्याच पद्धतीने उर्वरित सर्व पिठाच्या पुऱ्या तयार करून सारख्याच रंगावर मस्त अशा तळून घ्यायच्या. तर तयार आहे ही खुसखुशीत तांदळाच्या पिठाची masala Puri. आता या पुरीचा तुम्ही आवाज ऐकाच.
ही पुरी जास्त वेळ टम्म अशी फुगलेलीच राहते आणि जास्त वेळ देखील टिकते. जशी खुसखुशीत कचोरी असते ना, तशीच चव या पुरीची लागते. ही पुरी तुम्ही नुसतीच देखील खाऊ शकता किंवा बटाट्याच्या चटणीसोबत किंवा बटाट्याच्या भाजीसोबत किंवा लोणच्यासोबत किंवा एखाद्या चटणीसोबत देखील तुम्ही ही पुरी सर्व करू शकता. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल.